नमस्कार, स्वागत आहे आपल्या N D career academy YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही नुकतंच दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पार पडलेला आहे दोन हजार चोवीसचा मुंबई या ठिकाणी, तर त्यामध्ये जे काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आलेले आहेत तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत, अगदी शॉर्टमध्ये, कारण या पुरस्कारावरती तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये एक ते दोन प्रश्न विचारण्याची खूप दाट शक्यता आहे. चला तर सुरुवात करू आजच्या आपल्या व्हिडिओला. या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जो आहे तर तो जवान या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार जो आहे समीक्षक कॅटेगरीमध्ये म्हणजेच क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये तर तो ट्वेल्थ फेल या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जवान या चित्रपटासाठी शाहरुख खान यांना देण्यात आलेला आहे. क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार करीना कपूर यांना देण्यात आलेला आहे जाने जान या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जो आहे तर तो मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी राणी मुखर्जी यांना देण्यात आलेला आहे. आणि क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार जो आहे तर तो जवान या चित्रपटासाठी ॲटली यांना देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार संदीप रेड्डी वांगा यांना देण्यात आलेला आहे ॲनिमल या चित्रपटासाठी. क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार विकी कौशल यांना देण्यात आलेला आहे सॅम बहादूर या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट संगीत दिग्दर्शकाचा पुरस्कार जो आहे तर तो अनिरुद्ध रविचंद्र यांना देण्यात आलेला आहे जवान या चित्रपटासाठी. पुरुष कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा पुरस्कार वरुण जैन आणि सचिन जिगर यांना देण्यात आलेला आहे तेरे वास्तेमधील जरा हटके जरा बचके या गाण्यासाठी. महिला कॅटेगरीमध्ये सर्वोत्कृष्ट पार्श्वगायिकेचा पुरस्कार शिल्पा राव यांना देण्यात आलेला आहे पठाणमधील बेशरम रंग या गाण्यासाठी. सर्वोत्कृष्ट खलनायकाचा पुरस्कार जो आहे तर तो ॲनिमल या चित्रपटासाठी बॉबी देओल यांना देण्यात आलेला आहे. यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार डिम्पल कपाडिया यांना देण्यात आलेला आहे पठाण या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार डिम्पल कपाडिया यांना पठाण या चित्रपटासाठी. मोस्ट प्रॉमिसिंग ॲक्टरचा पुरस्कार विक्रांत मेस्सी यांना देण्यात आलेला आहे ट्वेल्थ फेल या चित्रपटासाठी. मोस्ट प्रॉमिसिंग अभिनेत्रीचा पुरस्कार अदा शर्मा यांना देण्यात आलेला आहे the Kerala story या चित्रपटासाठी. दोन हजार चोवीसच्या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये अष्टपैलू अभिनेत्रीचा पुरस्कार नयनतारा यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट गीतकाराचा पुरस्कार जावेद अख्तर यांना देण्यात आलेला आहे डंकी या चित्रपटासाठी. सर्वोत्कृष्ट लघुपटाचा पुरस्कार गुड मॉर्निंग या लघुपटाला देण्यात आलेला आहे. आणि सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार जो आहे तर तो ओपनहायमर या चित्रपटाला देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला देण्यात आलेला आहे? ओपनहायमर या चित्रपटाला. सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफरचा पुरस्कार गणवेना शेखर यांना देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट टेलिव्हिजन अभिनेत्रीचा पुरस्कार रुपाली गांगुली यांना देण्यात आलेला आहे अनुपमा या सिरियलसाठी. सर्वोत्कृष्ट टेलिव्हिजन अभिनेत्याचा पुरस्कार नील भट्ट यांना देण्यात आलेला आहे गुम है किसी के प्यार में या सिरियलसाठी.
आणि सर्वोत्कृष्ट टेलिव्हिजन मालिकेचा पुरस्कार गुम है किसी के प्यार में या सिरियलला देण्यात आला आहे किंवा या मालिकेला देण्यात आलेला आहे. सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार फर्जी या वेब सिरीजला देण्यात आलेला आहे. आणि वेब सिरीज विभागातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जो आहे तर तो शाहिद कपूर यांना देण्यात आलेला आहे फर्जी या वेब सिरीजसाठी. वेब सिरीज विभागातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार सुष्मिता सेन यांना देण्यात आलेला आहे आर्या या वेब सिरीजसाठी. सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार जो आहे क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये तर तो the railway main या वेब सिरीजला देण्यात आलेला आहे. वेब सिरीज विभागातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जो आहे क्रिटिक्स कॅटेगरीमध्ये तर तो आदित्य रॉय कपूर यांना देण्यात आलेला आहे नाईट मॅनेजर या वेब सिरीजसाठी. आणि क्रिटिक्स कॅटेगरीमध्येच वेब सिरीज विभागातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार करिश्मा तन्ना यांना देण्यात आलेला आहे स्कूप या वेब सिरीजसाठी. चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट योगदानासाठी पुरस्कार मौसमी चॅटर्जी यांना देण्यात आलेला आहे. हा एक थोडा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा, कारण यावरती प्रश्न येण्याची दाट शक्यता असते. चित्रपटसृष्टीतील सर्वोत्कृष्ट योगदानासाठी पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसमध्ये तर मौसमी चॅटर्जी यांना. आणि संगीत क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट योगदानासाठी पुरस्कार देण्यात आलेला आहे के जे येसुदास यांना. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये जे काही महत्त्वाचे पुरस्कार देण्यात आलेले होते तर त्याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर म्हणजे माहिती पाहिलेली आहे. एकही पुरस्कार आपण सोडलेला नाही, कारण आगामी काळात ज्या स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्यामध्ये तुम्हाला यावरती एक ते दोन प्रश्न नक्की पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर चालू घडामोडीच्या किंवा जी केच्या विषयाच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल, समजली असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.